आणि ज्यांची पुण्यतिथी आहे, खरं तर आज योगायोग आहे की पत्रकारितेची आज कार्यशाळा आणि इंग्रज सरकारला सळो की पळो ज्यांनी लेखणीच्या माध्यमातून केलं आणि केसरीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य भारतीयांचा स्वातंत्र्यातला आवाज उभा केला, मला वाटतंय सर्वसामान्य भारतीयांना बोलतं केलं, ते लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. तर त्यांनाही या त्यांच्याही प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवर करतायत. आणि त्यासोबतच आम्ही आयुष्य लाभलेल्या बाळशास्त्री जांभेकरांनी मला वाटतं एक अत्यंत अभ्यासू असणारं, ज्यांना बारा विषयातलं तत्वज्ञानाचं ज्ञान असणारं, गणितशास्त्रापासून ते खगोलशास्त्रापर्यंत आणि खऱ्या अर्थानं तंत्रज्ञानासह विज्ञानासह अध्यात्माचा ज्यांनी आपण बाळशास्त्री जांभेकरांच्या बद्दल सांगायचं झालं तर ज्ञानेश्वरीवरचं संपादन देखील बाळशास्त्री करावा. यानंतर जिल्हा सूचना अधिकारी पुरुषोत्तम रुकमे सर यांचा सत्कार मी स्वागत करावं. उपसंपादक विभागीय माहिती कार्यालय, मी यांना विनंती करतो की आपण त्यांचंही या ठिकाणी वृक्षभेट देऊन स्वागत करावं.